मित्रांनो नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील बऱ्याच विभागातून, बऱ्याच आगारातून विभागीय कार्यशाळा असेल किंवा विभागीय कार्यालय असेल, या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचा मला बऱ्याच दिवसापासून फोन येतोय की पुरी साहेब, आपल्या ST कर्मचाऱ्यांना समजा आगारामध्ये डिझेल नसेल, गाडी नसेल किंवा इतर कुठल्या तरी तांत्रिक कारणामुळे स्पेअर दिवस भरून दिल्या जात नाही, सक्तीने त्या ठिकाणी रजा घेतली जाते किंवा कुठंतरी आउटसाईडला इतरत्र ड्युटीला पाठवले जाते. त्यामुळे मित्रांनो, स्पेअर दिवसाची हजेरी कशी घ्यायची हे या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, दिनांक 9 सप्टेंबर 2023 रोजी मला तसा कधी चान्स भेटला नाही, कारण की मला गाडी, ड्रायव्हर कुठलीही अडचण गेल्या 1.5 वर्षापासून माझ्या ड्युटीमध्ये आली नाही, कारण की मला ती संधी पाहिजे होती आणि मी हजेरी घेऊन तो व्हिडिओ तुम्हाला मी समजा व्हायरल करणार होतो, परंतु तशी संधी भेटली नाही. परंतु तशी संधी मला एक दिवस आली आणि दिनांक 9 सप्टेंबर त्या दिवशी वार होता शनिवार आणि त्या दिवशी मला काय दिवसभर गाडी भेटली नाही. मित्रांनो, मी समजा व्ही असतील वाहन परीक्षक, AWS, ATI, TI, depot manager यांना एक दोन वेळेस कानावर घातलं किंवा मला आज गाडी नाही तर मला गाडी देऊन मला हजेरी देण्यात यावी, अन्यथा मी मला स्पेअर दिवसाची हजेरी तुम्ही द्या, अशा पद्धतीमध्ये मी त्यांना तोंडी बोललो त्यावेळेस. परंतु नंतर देऊ पुन्हा देऊ असं करू वेळ निघून गेला आणि 4-5 वाजला जे ते अधिकारी ज्या ज्या वाटानं आपल्या घरी गेले. परत मी एक दोघा जणांना फोन लावला, त्यांचा फोन स्विच ऑफ यायला लागला. मग दुसऱ्या दिवशी रविवार होता, मग परत मी सोमवारी आलो आणि 11 सप्टेंबर 2023ला या ठिकाणी आगार व्यवस्थापक यांना रितसर स्पेअर दिवसाची हजेरी देण्यात यावी म्हणून अर्ज केला. हो का मित्रांनो, हा विषय वगैरे खाली शिक्का वगैरे आहे, आपण याची पोच पण घेतलेली आहे मित्रांनो. हां, आणि त्यासोबतच माझे सहकारी चालक ज्ञानेश्वर गुरुलिंग माळी आणि माझा, आमच्या दोघांचा अर्ज आहे. हे बघा, तर या ठिकाणी आम्हा दोघांनाही हजेरी त्या दिवशी समजा मिळाली नाही, बस नसल्यामुळे, काही तांत्रिक कारणामुळे. आणि त्या ठिकाणी मी 11 सप्टेंबर 2023ला अर्ज केला की मला त्या दिवसाचा स्पेअर दिवस भरून देण्यात यावा. मग मित्रांनो, तुम्ही म्हणताल सहजासहजी दिला आहे का? नाही, तसं नाही झालं मित्रांनो. त्या ठिकाणी 11 तारखेपासून जवळजवळ 27 ते 28 सप्टेंबरपर्यंत माझा जो काय हजेरीचा TTOचा रकाना आहे तो ब्लँकच ठेवला माझा आणि ज्ञानेश्वर गुरुलिंग माळी यांचा. मग मी 27 तारखेला TTO जे काही क्लार्क आहे त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणालो की बाबा, माझा हा रकाना ब्लँक का ठेवलेला आहे 9 सप्टेंबरचा? माझी स्पेअर दिवसाची हजेरी देण्यात यावी म्हणून मी अर्ज केलेला आहे, नाहीतर मला वरिष्ठाकडे आपली तक्रार करावी लागेल. तर त्यांनी ताबडतोब आगार व्यवस्थापकांची भेट घेतली आणि तो जो काही समजा 9 दिवसाचा, 9 तारखेचा जो काही माझा स्पेअर दिवसाची समजा तो रकाना रिकामा ठेवला होता, त्याने त्या ठिकाणी हजर म्हणून का माझी हजेरी समजा मला देण्यात आली त्या दिवशीचा. आणि रीतसर आपण अर्ज केला किंवा प्रतिमाननीय आगार व्यवस्थापक साहेब, राप कळंब आगार, धाराशिव विभाग, विषय स्पेअर दिवसाची हजेरी मिळण्याबाबत, अर्जदार श्री सच्चिदानंद अशोक पुरी, वाहक कळंब आगार. महोदय, वरील विषयास अनुसरून अर्ज सादर करतो की मला दिनांक 9/9/2023 रोजी सकाळी 8:30चे सोलापूर कर्तव्य बुक होते, परंतु सदर कर्तव्यास वाहन उपलब्ध झाले नाही. वाहन परीक्षक यांना वेळोवेळी वाहनाची मागणी केली असता त्यांनी बस उपलब्ध झाल्यावर आपणास कल्पना देण्यात येईल असे सांगितले. तसेच रापक कळंब आगार व्यवस्थापक यांना व सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक यांना देखील या गोष्टीची पूर्वकल्पना दिली होती, परंतु कर्तव्याची समाप्तीची वेळ होऊन गेल्यानंतरही बस उपलब्ध होऊ शकली नाही. त्यामुळे मग आगार व्यवस्थापक साहेब यांनी 9 सप्टेंबर 2023 रोजी हजेरी देऊन मला उपकृत करावे. अशा पद्धतीनं आपला विश्वासू श्री सच्चिदानंद अशोक पुरी, वाहक कळंब आगार. अशा पद्धतीनं मी अर्ज केला आणि मी 9 सप्टेंबर 2023ची जी का स्पेअर दिवसाची हजेरी आहे ती माझ्या विभागातून मी पहिलाच कर्मचारी की मी स्पेअर दिवसाची हजेरी घेतलेली आहे आणि माझे चालक, सहकारी चालक. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय OC सुद्धा आहे आपण घेतलेली. बघा, या ठिकाणी 9/9 आहे तारीख, आगार व्यवस्थापक कळंब, राप कळंब या ठिकाणी. तर मित्रांनो, हे बघा, पूर्ण इथं माझं नाव आहे. या ठिकाणी आणखी एक तुम्हाला सांगायचं आहे, ही सप्टेंबर इन पेड ऑक्टोबरची आपली स्लिप आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि या ठिकाणी माझा 9 तारखेचा जो दिवस आहे तो हजेरीमध्ये मला दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्या जी काय रजा वगैरे PH वगैरे घेतलेला आहे त्या रकान्यामध्ये या 9 तारखेचा कुठेही उल्लेख नाही, WP नाही किंवा नो बॅलन्समध्ये नाही किंवा कुठला काही विषय नाही मित्रांनो.
ही स्लिपसुद्धा आहे. तर या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच आहे की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला न भीता न जुमानता जर तुम्ही योग्य कार्यवाही न्याय पद्धतीने केली तर तुम्हाला न्याय मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्यातली भीती, सगळ्यात मोठा म्हणजे तुम्ही काम चुकारपणा जो करतोय तो तुम्हाला नडतोय. तुम्ही कामात परिपक्व आणि तुमच्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहा, तुम्हाला कुठलाच अधिकारी त्रास देऊ शकणार नाही किंवा देणार नाही, या ठिकाणी मी हमी देतोय. परंतु तुम्ही जर कुठं सॉफ्ट कॉर्नर ड्युट्यासाठी, टेबलसाठी, फोकल पॉईंटसाठी, इश्यू वगैरे वगैरे जे काय टेबल आहेत ह्याच्यासाठी जर तुम्ही अधिकाऱ्याची चापलूसी करत असाल, लाचारी पत्करत असाल तर त्या ठिकाणी याला कुठला औषध नाही मित्रांनो. या ठिकाणी कसं ही खाकी वर्दी आहे, आपण ह्या वर्दीचा मान ठेवून या वर्दीप्रमाणे जर राहिलो तर खूप काही आपण आपल्या पदरामध्ये यश पाडून घेऊ शकतोय. त्याचीच ही एक उपलब्धी आहे मित्रांनो. या ठिकाणी परत एकदा सांगतोय की ज्या चालक वाहकांना स्पेअर दिवस नाकारल्या जाते त्या ठिकाणी माझ्यासारखा रीतसर अर्ज करून आगार व्यवस्थापक यांना स्पेअर दिवसाची हजेरी देण्यात यावं म्हणून अर्ज करा. त्यांनी नाही ऐकलं तर वरिष्ठाकडे जा, आपलं DC विभाग नियंत्रक यांच्याशी संपर्क साधा. 100% तुम्हाला, परंतु एवढी वेळ येतच नाही. तुम्ही जर अर्ज केला तर त्यांना हजेरी देणं आणि देणंच आहे. मित्रांनो, या ठिकाणी परत एकदा मी तुम्हाला विनंती करून सांगतोय की आपल्या ह्या लढ्याचा हा अंतिम टप्पा आहे. येणारे विधानसभा आणि त्याच्या अगोदरचा काळ ST कर्मचाऱ्यांचं भविष्य आणि भवितव्य घडवणार आहे. त्यामुळे सर्वांनी गटतट हेवेदावे संघटनावाद बाजूला ठेवून सर्व संघटनेतल्या पुढाऱ्यांनी, सर्व ST कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन आपल्या पदरामध्ये हक्काचा वेतन आयोग पाडून घ्यायचा आहे. जे काही प्रलंबित करार आहे, ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी वेळेवर झाल्या नाहीत किंवा त्या मिळाल्याच नाहीत आपल्याला, त्यामुळे आपण आज अधोगतीकडे आहोत. आणि हीच अधोगती थांबवण्यासाठी एकमेव मात्र पर्याय म्हणजे वेतन आयोग पदरात पाडून घेणं आहे. बघा, पटतंय का? सहकार्य करायचं असलं तर करा, त्याचा विषय नाही. जे लोक आहेत ते सोबत आहेत. ही लढाई माझी एकट्याची नाही किंवा संघटनाविरहित ST कर्मचाऱ्यांची, समस्त ST कर्मचाऱ्यांची, संघटनाविरहितच का, तर या ठिकाणी आपल्याला सगळे हेवेदावे गटतट विसरायचेत, संघटना आणि त्यांचे विचार बाजूला ठेवायचे. का विचार बाजूला ठेवायचे? ह्या संघटना आणि त्यांचे पुढारी कुठल्या तरी राजकारण्यांच्या हातचे बाहुले आहेत, ते त्यांच्याप्रमाणे चालतात, ते सांगेल तसं ऐकतात. त्यामुळं आपले कुठलेच करार पूर्ण झालेले नाहीत आणि एकमेव मात्र ह्या सगळ्या अधोगतीला आर्थिक विवेचनेतून आत्महत्या झालेल्या या सगळ्या संघटना जबाबदार आहेत मित्रांनो. त्यामुळं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्रित येऊन परत एकदा लढाई लढा. बघा, आपण जर एकत्रित झालो नसतो तर 5,000, 4,000, 2,500, 12 ही वाढ झाली नसती. 12% 46% आज महागाई भत्ता झाला नसता, उच्याला 50% भेटल. वार्षिक वेतनवाढ 2016पासून आपल्याला 2 टक्क्यानं देत होते, ती 2 टक्क्याची वार्षिक वेतनवाढ आज 3 टक्क्यानं झालेली मित्रांनो. 13-14 हजाराची पगारवाढ झाली एकूण आपल्या पगारामध्ये, आणखी काय पाहिजे? या ठिकाणी फक्त आपली एकनिष्ठता त्या ठिकाणी जर आपण ठेवली तर आपण खूप काही यश आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ शकतोय. आपल्या शहीद ST कर्मचाऱ्यांच्या समजा आत्म्याला आपण वेतन पदरात पाडून घेऊन शांती मिळवून देऊ शकतोय मित्रांनो. ज्या ठिकाणी त्यांनी आपलं बलिदान दिलं ज्या गोष्टीसाठी, ती गोष्ट जर आपण विसरत चालू तर हे कुठंतरी एक शोकांतिका किंवा एक कुठंतरी खंत मनामध्ये टोचते असं मला वाटतं मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी परत एकत्रित व्हा, संघटनाविरहित आपण लढाई लढू मित्रांनो. ना नेता ना पुढारी ना कुठल्या पक्षाच्या ना कुठल्या आमदार खासदाराच्या आपण म्हणजे ताटाखालचं मांजर व्हायचं नाही मित्रांनो. त्या ठिकाणी आपली मागणी त्यांना विधानसभेच्या अगोदर पाडण्यासाठी संघटनाविरहित ST कर्मचारी सह सच्चिदानंद पुरी भागच पाडणार आहे. येणारा काळ तुम्हाला सांगणार. बस आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.